आलेवाडी प्रकल्पात बेकायदेशीर वृक्षतोड उघड, कालबाह्य परवान्याचा गैरवापर, एकोणतीस घनमीटर लाकूडाने भरलेला ट्रक बऱ्हाणपूर येथे जप्त. आलेवाडी प्रकल्प परिसरात कालबाह्य झालेल्या वृक्षतोड परवान्याचा गैरवापर करून मोठ्या प्रमाणावर बेकायदेशीर वृक्षतोड झाल्याचा प्रकार उघडकीस आला आहे. या प्रकरणाची सविस्तर तक्रार राष्ट्रीय अल्पसंख्याक मागासवर्गीय संघटना महाराष्ट्र राज्य अध्यक्ष शेख सईद शेख कादीर यांनी माननीय उपवनसंरक्षक अधिकाऱ्यांकडे दाखल केली आहे. तक्रारीनुसार शून्य तीन जुलै दोन हजार पंचवीस रोजी दिलेला वृक्षतोड परवाना सोळा ऑगस्टपर्यंत वैध होता. मात्र मुदत संपूर्णही प्रकल्प क्षेत्रात तेरा झाडांची तोड करण्यात आली. जुन्या आदेशाचा गैरवापर करून बावीस ऑगस्ट रोजी एम पी शून्य नऊ एच जी सहा नऊ सात दोन क्रमांकाच्या वाहनावर केवळ बारा घनमीटर लाकूड वाहतुकीचा परवाना जारी करण्यात आला. परंतु प्रत्यक्ष तपासणी दरम्यान वाहनात तब्बल एकोणतीस घनमीटर कडुलिंब आणि मोहाचे हिरवे लाकूड आढळले. शेख सईद यांच्या मते निमखेडी चेकपोस्टवर वाहन थांबवून तपासणी करण्यात आली नाही आणि जबाबदार वन अधिकाऱ्यांनी फोनकॉल्सला प्रतिसाद दिला नाही. त्यांच्या तक्रारीनंतर बुरहानपूर उपायुक्तांनी पथकासह घटनास्थळी जाऊन वाहन जप्त केले व वन गुन्हा दाखल केला. तक्रारदारांनी या प्रकरणाची सखोल चौकशी करून जळगाव काळेसाहेब वनअधिकारी सावडे, वरवट राऊंड, संबंधित वनरक्षक आणि चेकपोस्टवरील अधिकारी यांच्यावर फौजदारी गुन्हा नोंदवून निलंबनाची कारवाई करण्याची मागणी केली आहे. तसेच लाकूड भरताना जीपीएस लोकेशन अनिवार्य करण्याची आणि वाहनांची काटेकोर तपासणी करण्याचीही मागणी करण्यात आली आहे. ही तक्रार मुख्यमंत्री मध्य प्रदेश, वनमंत्री मध्य प्रदेश आणि मुख्य वनसंरक्षक अधिकारी भोपाळ यांना प्रतिलिपीसह पाठवण्यात आली आहे.
जी भाई साहब, बताइए कि आज कहाँ पहुँचे और क्या पूरा मामला है?
सर जी, हम आज अभी मध्य प्रदेश बुरहानपुर में पहुँचे और मध्य प्रदेश बुरहानपुर में पहुंचकर जो यहाँ पर गाड़ी पकड़ के दिए थे हमने बाईस तारीख को रात में, बराबर है। तो उस गाड़ी के सिलसिले में चौकसी अधिकारी है, इनसे मुलाकात लिए और इनको बोले कि भाई आपके पूरी जो कार्रवाई करेंगे उसमें हम आपके साथ सहयोग करेंगे और जो जो चीज़ें चीज़ें इसके अंदर गलत है वो गलत चीज़ों को आपके सामने लाएंगे। और चौकसी अधिकारी जो है डिप्टी साहब है और आरएफओ साहब है, इन्होंने दोनों ने बोले जो हकीकत है हम कागज़ पे लेंगे। इसीलिए हम आज बुरहानपुर आए और ये सभी लोगों ने हमारे को साथ दिए। और मध्य प्रदेश के जो सिस्टम है, आरएफओ, डिप्टी और वन रक्षक, इनकी एकदम बेस्ट है, सब लोगों ने साथ दिए। और हमारा कहना है इसी तरह से जो चीटिंग करके महाराष्ट्र से टीपे दिए जा रहे हैं उसकी ये लोग चौकसी करेंगे और जो चार सौ बीसी के काम करने वाले लोग हैं इन पे कार्रवाई होंगी। जय हिंद, जय महाराष्ट्र.